उल्हासनगरच्या कॅम्प 4 भागातील सिद्धार्थनगर रस्त्यावर एका कारनं रिक्षासह 3 गाड्यांना जोरदार धडक दिली आहे. या अपघातात रिक्षाचालक जखमी झालाय. या रस्त्यावर सकाळच्या सुमारास एका भरधाव कारनं येऊन रिक्षासह अन्य गाड्यांना अचानकपणे जोरदार धडक दिली. यात रस्त्याच्या कडेला असलेल्या रिक्षा आणि दुचाकींचं मोठं नुकसान झालंय. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला असून चालकाला ताब्यात घेतलंय. जखमी रिक्षा चालक सचिन पवार याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान हा कार चालक मद्यधुंद अवस्थेत भरधाव वेगानं कार चालवत होता का, याचा पोलीस तपास करतायत.
8:30 8:45च्या दरम्यान घडला. मी उभा होतो रिक्षाच्या बाजूला. अचानक मध्ये गाडी फुल स्पीडला आली आणि धडक दिली. मला काही समजलं नाही. मला म्हणजे काय सुधरत नाही. म्हणजे बघ, गाडी स्पीडला येते, थोडं बघतो मी हात काय करायचं अगोदर धडक दिली रिक्षाला, रिक्षाने मला धडक दिली.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.